नांदेड जिल्हा परिषदेकडून 22 कोटी 26 लक्ष 76 हजार रूपयांच्या अर्थसंकल्पाला मंजूरी. नांदेड जिल्हा परिषदेचा 2025-26चा अर्थसंकल्प जिल्हा परिषदेतील यशवंतराव चव्हाण सभागृहात सादर करण्यात आला असून, यात 22 कोटी 26 लक्ष 76 हजार रूपयांच्या अर्थसंकल्पाला मंजूरी देण्यात आली आहे. मागील अडीच वर्षापासून जिल्हा परिषदेवर प्रशासकीय राज असल्यामुळे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी minal karanwal यांनी हा अर्थसंकल्प सादर केला आहे. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप माळोदे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी शिवप्रकाश चन्ना यांची प्रमुख उपस्थिती होती.
सर्वांना नमस्कार. वर्ष 26-25 मध्ये जिल्हा परिषदेतील उत्पन्नाचा 22 कोटी 26 लक्ष एवढा जमेचा अंदाज धरण्यात आला आहे आणि त्याचा अर्थसंकल्प आज इथे सादर करण्यात आले आहे, त्याला मान्यताही दिली गेली आहे. थोडं डिटेल सांगू? तर याच्यात आपण प्रत्येक विभागाने आहे काही नवीन गोष्टी करायचा प्रयत्न केलेले आहे. लाभार्थ्यांचं सशक्तीकरण हे योजनाचं केंद्र राहील अशाही प्रयत्न यावेळेस केले गेलेला आहे. समजा आमच्या सोलर पॅनल लावायचे सीमावर्ती शाळेवर किंवा महिलांना जे की बचत गटांच्या मेंबर असतील त्यांना मार्केटिंग पॅकेजिंग बद्दल ट्रेनिंग देणे किंवा मागासवर्गीय महिलांना वैयक्तिक व्यवसायांसाठी 50 लक्ष वेगळे ठेवणे अशा योजनेवर भर दिलेला आहे. कृषी विभागात आपण ड्रोन FPOs ला देणार त्याच्यासाठी वेगळी तरतूद यावर्षी केली गेलेली आहे. बायो लॅब्स प्रत्येक FPO ला म्हणजे एक तालुक्याला एक FPO ला बायो लॅब जिथे रासायनिक खत सोडून काहीतरी नैसर्गिक तयार होईल शेतकऱ्यांसाठी त्याच्यासाठीही यावर्षी तरतूद केली गेलेली आहे. आपण जे नेहमी म्हणत राहतो की शाळेंसाठी काहीतरी करावं, शाळेंसाठी काहीतरी करावं, तर यावर्षी आपण थोडंसं दुरुस्तीवर भर न देता सोलरची तरतूद केलेली आहे. पशुसंवर्धन विभागामध्ये आपण जे बाहेर खोडे असतात त्याच्यावर शेड लावण्याचाही आपण एक प्रयत्न केलेला आहे. आणि 3 ते 4 PHC ला जिथे सर्वात जास्त मोठी OPD असते तिथे आपण मॉड्युलर डिलिव्हरी रूम हे करायला यावर्षी इच्छुक आहोत. तर एकत्रितपणे यावर्षी जिल्हा परिषद नांदेडच्या अर्थसंकल्पाचं हे मूळ राहिलेलं आहे की आपण लाभार्थ्यांना कसा सशक्त करू शकतो आणि हा जे अर्थसंकल्प आहे हे परिणाम आहे आमची माझी 1.5 वर्षाची जी शेतकऱ्यांसोबत, विद्यार्थ्यांसोबत, महिलां बचत गटांसोबत जी चर्चा झालेली आहे त्याचा परिणाम हा अर्थसंकल्प आहे. धन्यवाद.